रामायण आपल्याला कौटुंबिक जीवन कसं जगावं हे रामायण शिकवतं बघा, आणि महाभारत आपल्याला सत्यासाठी लढावं कसं हे महाभारत शिकवतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाभारत ग्रंथामध्ये सांगितलेला प्रसंग आहे, महाभारत युद्धाच्या अगोदरचा, की हस्तिनापूरचा राजा शांतनू आणि त्याची राणी म्हणजेच त्याची पत्नी Ganga Devi. Ganga Devi होणारा प्रत्येक पुत्र हा नदीच्या पाण्यामध्ये सोडून देत होते बघा. काय आहे त्याचं रहस्य तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, हस्तिनापूरचा राजा शांतनू राजा होता, महापराक्रमी राजा होता. आणि एक दिवस हा राजा जंगलामध्ये शिकारीला चालला होता. जंगलामधून जाताना त्या ठिकाणी गंगा नदी वाहत होती आणि त्या गंगेच्या किनाऱ्यावरती अतिशय सुंदर अशी स्त्री राजा शांतनूने त्या ठिकाणी पाहिली बघा. तात्काळ त्या ठिकाणी बघा राजानं रथ थांबवला. त्या ठिकाणी राजा रथातून उतरला आणि त्या सुंदर स्त्रीच्या जवळ राजा गेला. राजा मोहित झाला होता त्या सुंदर स्त्रीच्या रूपाला पाहून. अहो, ती सुंदर स्त्री म्हणजे साक्षात Ganga Devi होती. राजाने विचारलं की हे देवी गंगा, तुम्ही माझ्याबरोबर विवाह करताल का? त्यावेळेला बघा गंगा देवीने सांगितलं की हे राजन, मी विवाह तुमच्या बरोबर करील, परंतु माझी एक अट तुम्हाला मान्य करावी लागेल. अहो, राजानं तात्काळ हा म्हटलं, कारण राजा मोहित झालता रूपाकडे गंगा देवीच्या. आणि त्यावेळेला बघा गंगा देवीने सांगितली आपली अट की हे राजन, की माझा विवाह झाल्यानंतर तुम्ही मला काय काम करता हे कधीही विचारायचं नाही, मी कुठे चाललाय हे सुद्धा मला कधी विचारायचं नाही, आणि ज्या दिवशी तुम्ही मला विचारताल त्या दिवशी मी तुम्हाला सोडून जाईल. अहो, ही अट सगळी राजानं मान्य केली आणि गंगा देवीला रथामध्ये बसून हस्तिनापूरमध्ये राजा गेला बघा. आणि त्या ठिकाणी गंगा देवीचा विवाह राजा शांतनू बरोबर झाला. विवाह झाल्यानंतर राजा फार आनंदात होता. दिवसामागून दिवस चालले होते आणि थोड्याच दिवसात राजा दरबारात असताना एक दासी गडबडीने त्या ठिकाणी आली आणि सांगितलं, महाराज तुम्हाला पुत्र प्राप्ती झाली. राजाला फार आनंद झाला. अहो, क्षणाचाही विलंब न करता शांतनू राजा धावत महालाकडे निघाला. पण महालाच्या जवळ जाताच आतून एक दासी आली आणि राजाला निरोप सांगितला की महाराज, Ganga Devi जंगलाच्या दिशेने बाळाला घेऊन गेली आहे. अहो, राजाचं मन फार व्याकुळ झालं. राजा परत निघाला बघा जंगलाच्या दिशेनं, राणीच्या पाठीमाग नदीच्या जवळ गेला तर पाहतोय काय, गंगा देवीने सुंदर अशा बाळाला पाण्यामध्ये सोडून दिलं. राजानं डोळे झाकले, पाणी आलं राजाच्या डोळ्यातून. दुःखी झाला राजा, परंतु गंगा देवीला विचारू शकत नव्हता की तू काय करते, कारण लग्नाच्या आधी दिलेलं वचन राजाच्या ध्यानात होतं बघा. राजा परत माघारी आपल्या राज्याकडे निघाला, परंतु राजा हा दुःखीच होता. दिवसामागून दिवस चालले होता आणि थोड्याच काही काळामध्ये राजाला बघा दुसरा पुत्र प्राप्ती. परत निरोप आला महालामधून की महाराज तुम्हाला मुलगा झालाय. राजा घाईघाईनं महालाकडे निघाला परंतु त्या ठिकाणी परत समजलं की गंगादेवी जंगलाच्या दिशेनं गेली. राजा परत पाठीमागं गेला बघा शांतूने. पाहतोय ते काय, परत गंगादेवी त्या छोट्याशा बाळाला पाण्यात सोडून देते बघा. राजानं मनातली मनात विचार केला, किती क्रूर आहेस तू, असा राजा मनातली मनात म्हणू लागला. परंतु तो बोलू शकत नव्हता, कारण अट होती गंगा सोडून जाईल मला, म्हणून बघा राजा काय बोलत नव्हता. असं दिवसा मागून दिवस चाललो होतो बांधवांनो, सात पुत्र झाले गंगादेवीला, पण होणारा प्रत्येक पुत्र झाल्याबरोबर गंगादेवी पाण्यात सोडून देत होती बघा. परत थोडासा काळ पुढे गेला आणि शेवट राजाला आठवा पुत्र झाला बघा. आणि त्यावेळी सुद्धा बातमी समजतात राजा पटकन महालाकडे गेला, परंतु त्यावेळेस सुद्धा गंगादेवी अतिशय वेगानं जोरात तो पुत्र सोडण्यासाठी गंगा नदीच्या जवळ गेली होती. त्यावेळेस बघा राजाला थांबवलं नाही, राजा अतिशय दुःखी झालता. राजाने दिलेलं वचन राजाला माहित होतं, पण राजा त्या ठिकाणी थांबला नाही. राजानं पटकन गंगादेवीचा हात पकडला आणि गंगादेवीला विचारलं की तू असं क्रूर काम का करतेस? जी जी सात मुलं झाली झालेली सात मुलं पाण्यामध्ये तू सोडून दिलीस, काय आहे त्याचं रहस्य मला सांगतो. त्यावेळी बघा गंगादेवीने राजाला सांगितले की हे राजन, मी तुमची सातही मुलं मारलेली नाहीत, सातही मुलं जिवंत आहेत. राजाला तर काय कळना, प्रत्येक मुलाला हे सोडून देताना मी पाहिलंय, मुलं गेली कुठं? त्यावेळेला बघा गंगा देवीनं शांतून राजाला सांगितलं की हे राजन, ही गोष्ट आहे शेकडो वर्षाची. वशिष्ठ ऋषी होते, महान ऋषी, आणि या ऋषींच्याकडं कामधेनू गाय होती, अतिशय दिव्य गाय. आणि या गायीची चर्चा तिन्ही लोकांमध्ये होती. दिव्य गाय होती, म्हणल ती देणारी गाय, धन संपत्ती पैसा अन्न सगळं काय. आता हे तिन्ही लोकांच्या मध्ये चर्चा झाल्यानंतर ही वसूंच्या पर्यंत बातमी पोचली बघा. आठ वसू, या आठ वसूंनी विचार केला की ही दिव्य गाय चोरून त्या ठिकाणी न्यायची. आणि आठ वसू चोरी करण्यासाठी वशिष्ठ ऋषींच्या आश्रमात त्या ठिकाणी आले. आणि त्यातला एकानं गाय चोरण्याचाही प्रयत्न केला, पण वशिष्ठ ऋषींना समजलं बघा, दिव्य दृष्टी होती. त्या ठिकाणी वशिष्ठ ऋषींनी पाहिल्यानंतर हे आठ जे वसू आहेत त्या ठिकाणी थांबले. परंतु त्या ठिकाणी वशिष्ठ ऋषींनी सांगितलं की गाय चोरणं हे तुम्ही फार मोठं पाप करताय, त्यामुळे तुम्हाला सजा ही झालीच पाहिजे. आणि त्या ठिकाणी वशिष्ठ ऋषींनी बघा शाप दिला आठ वसूंना की तुम्ही मनुष्य योनीमध्ये जन्माला येताल आता. असा शाप दिल्यानंतर बघा हे जी आठ वसू होते ते माफी मागायला लागले, रडायला लागले, पाय धरायला लागले ऋषी महाराजांचे, वशिष्ठ ऋषींचे. आणि त्या ठिकाणी वशिष्ठ ऋषींना दया आली बघा. त्यांनी सांगितलं की मी दिलेला शाप तर माघारी घेऊ शकत नाही. मग त्या ठिकाणी उशाप दिला बघा या आठ वसूंना की तुम्ही सात जे वसू आहेत तुमच्यापैकी जे मनुष्य योनीमध्ये जन्म तर घेतील, तुम्ही आठही घेताल, परंतु सात जणांना तात्काळ मुक्ती मिळेल जन्मल्यानंतर लगेच. परंतु याच्यामधला जो आठवा वसू आहे तो मनुष्य जन्मात असताना त्याला सगळ्या पापाची फेड या पृथ्वी तलावरती करावी लागल, असा त्या ठिकाणी उशाप दिला बघा. आणि त्याच ठिकाणी बांधवांनो गंगा माता आली बघा हे सगळं करण्यासाठी, या आठी मुलांना जन्म देण्यासाठी की हे राजन, तुमची जी सात मुलं आहेत त्यांना तात्काळ मुक्ती मिळाली या शापातून, आणि तुमचा आठवा मुलगा सुद्धा याच ठिकाणी पृथ्वी तलावर राहणार आहे. आणि हे सगळं ऐकून गंगा माता त्या ठिकाणी गुप्त झाली बघा, दिसायची बंद झाली.
कारण राजानं वचन मोडलं होतं. राजाने विचारलं होतं की गंगादेवी तू काय करतेस, त्यामुळे गंगा दिसेनाशी बंद झाली. राजा फार दुःखी झाला. राजा परत आपल्या हस्तिनापूर नगरीकडे गेला. दिवसामागून दिवस चालले होते. राजा तर दुःखी होता आणि राजा एक दिवस असाच जंगलामध्ये शिकारीला निघाला होता. गंगा नदीच्या जवळ आला. त्या ठिकाणी एक सुंदर असा मुलगा हातामध्ये धनुष्य घेतलेला होता आणि तो पाण्यामध्ये बाण मारत होता. आणि जसा त्यानं पाण्यामध्ये बाण मारला तसं गंगा नदीचा प्रवाहच थांबला बघा. हे राजा सगळं दृश्य पाहत होता रथामधून. अहो, या सुंदर मुलानं दुसरा बाण मारला तर नदीचं पाणीच आटायला लागलं. राजाला राग आला. राजाने ह्या मुलाला सांगितलं की अरे बाबा तू बाण मारू नकोस, थांब तू. तो मुलगा ऐकायला तयार नाही. त्यावेळेला बघा राजाचं आणि या मुलाचं युद्ध त्या ठिकाणी चालू झालं बघा. युद्ध चालू झाल्यानंतर दोघेही महापराक्रमी, कुणी थांबायला तयार नाही. त्या ठिकाणी गंगादेवी आली बघा. गंगादेवी आली, युद्ध थांबवलं आणि राजाला सांगितलं की हे राजन, ज्या मुलाबरोबर तुम्ही लढताय, युद्ध करताय, हा तुमचा मुलगा आहे बघा, आठवा, त्याचं नाव देवव्रत आहे. तुम्ही ज्या वेळेला माझा हात पकडला, पाण्यामध्ये टाकू नकोस तू, त्यावेळेला तो आठवा मुलगा आहे तो तुमचा मुलगा आहे, त्याचं नाव देवव्रत आहे. हा देवव्रत अतिशय पराक्रमी, यानं शास्त्राचं ज्ञान गुरु शुक्राचार्याकडून घेतलेलं आहे आणि अस्त्र आणि शस्त्र सगळं चालवण्याचं जे ज्ञान आहे गुरु परशुराम यांच्याकडून घेतले. हा महाप्रतापी, याला कुणीही युद्धामध्ये हरवू शकत नाही. हे राजन, हा आठवा मुलगा तुमचा देवव्रत मी तुमच्या हातामध्ये अर्पण करते बघा, देते तुमच्याकडे, तुम्ही घेऊन जा याला. आणि त्या ठिकाणी बघा गंगा देवी गुप्त झाली, दिशेनाशी झाली. शांतनू राजा अगदी आनंदानं हस्तिनापूरला या देवव्रतला घेऊन गेला बघा. आणि बांधवांनो पुढे याच देवव्रतानं प्रतिज्ञा एक घेतली बघा आणि नाव त्यांचं Bhishma पडलं बघा. पुढे Bhishma पितामहा म्हणू लागले लोक. बांधवांनो, Bhishma पितामहानं ज्या वेळेला हे महाभारताचं युद्ध झालं त्यावेळेला बघा संपूर्ण कुळाचा जो विनाश आहे स्वतःच्या डोळ्यानं त्या ठिकाणी पाहिला. पितामह यांना इच्छा मृत्यूचं वरदान देखील होतं बघा. तर अशा प्रकारे बांधवांनो गंगा मातेनं हे नदीमध्ये स्वतःची मुलं सोडून दिली बघा. याचं रहस्य आहे. हा सुंदर अशी माहिती आपल्याला ही आवडली असेल महाभारतातली तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा बघा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत त्वरित पोहोचेल. हा व्हिडिओ आपण कुठल्या गावातून पाहतात त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा, कारण तुमच्या गावाबद्दल तुम्हाला जसा अभिमान आहे तसा आम्हाला सुद्धा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.